रमजान ईदसाठी बाजार करून घरी परतत असताना दुचाकी आणि डंपरची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातील दोन मुलांसह तिघांचा मृत्यू झाला, तर महिला गंभीर जखमी झाली आहे. बुधवारी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास आष्टा ते इस्लामपूर मार्गावर हा अपघात घडला आहे. अपघातानंतर डंपर चालकाने डंपर जागेवर सोडून पलायन केले आणि आष्ट्याजवळ असलेल्या शिंदेमाळा येथील हॉटेल नंदनवन समोर दुचाकी आणि डंपरची समोरासमोर धडक झाली. या अपघातात अशफाक शब्बीर पटेल वयवर्ष एकोणचाळीस, मुलगा अशरफ अशफाक पटेल वयवर्ष बारा, असद अशफाक पटेल वयवर्ष दहा, सर्व राहणार कुंडलवाडी वाळवा हे तिघे जागीच ठार झाले, तर हसीना अशफाक पटेल वयवर्ष पस्तीस ही महिला गंभीर जखमी झाली आहे. पटेल कुटुंबीय रमजानचा सण सोमवारी असल्याने कपडे आणि सणासाठी बाजार खरेदी करण्यासाठी दुचाकीवरून एम एच बी डी अठ्ठावीस एकोणीसवरून आष्टा येथे गेले होते. साहित्य खरेदी करून सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास गा घरी परत येत असताना इस्लामपूरहून सांगलीकडे खडी भरून निघालेल्या डंपरने एम एच दहा डी टी शून्य चार अडुसष्ट धडक दिली आणि धडक एवढी तीव्र होती की दुचाकी चालकाच्या समोरील बाजूस चाकाखाली सापडली आणि या अपघातात पित्यासह दोन मुलांचा जागीच मृत्यू झाला आहे. अपघातात मृत झालेली मुले अशरफ हा सातवी तर असद पाचवीच्या वर्गात शिकत होता. रमजान या पवित्र सणाच्या कालावधीत तिघांचा मृत्यू झाल्याने कुंडलवाडीत हळहळ व्यक्त होते आहे. दरम्यान अपघातानंतर लोकांची गर्दी जमली. जमाव अंगावर येत असल्याचं लक्षात येताच चालकाने डंपर जागेवर सोडून पलायन केलं. दुर्घटनेची माहिती मिळताच आष्टा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतलेली असून जखमी महिलेला उपचारासाठी तात्काळ इस्लामपूरच्या रुग्णालयात धाडण्यात आलं. महिलेची प्रकृती चिंताजनक आहे. पटेल कुटुंबियांनी रमजान महिन्याचे रोजे केले होते. रमजान ईद सोमवारी साजरा करून त्याची तयारी करण्यासाठी सहकुटुंब पटेल आष्टा येथे बाजारासाठी गेले होते. एकाच वाहनावरून दोन मुले, पत्नी यांना घेऊन बाजारही केला. ईदची खीर करण्यासाठी लागणारे सुकामेवा, शेवया, अन्य साहित्य खरेदी करून मुलांना कपडे खरेदी केले. मात्र घरी पोहोचण्यापूर्वीच त्यांच्यावर काळाने घाला घातल्याने गावकरी हळहळ व्यक्त करत आहेत.